नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण iyatta pachavi विषय परिसर अभ्यास भाग एक आठवा पाठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. उत्तर, सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. दुसरी रिकामी जागा आहे, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. उत्तर, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. तिसरा आहे, शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. उत्तर, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. दोन, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. तीन, प्रत्येक मुलामुलीचा कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. पुढील प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा. एक, आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सुविधा, बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहतुकीच्या सुविधा, अग्निशामक, पोलीस, बँक, नाट्यगृह, बागबगीचे, पोहण्याचे तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. दोन, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर, शिक्षक पालक व माता पालक संघामुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊन शाळेच्या विविध उपक्रमांत पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. या संघामुळे शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात. तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे ठेवता येतात.
प्रश्न चार. काय होईल ते लिहा. एक. मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर? उत्तर, मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल. अल्पशिक्षित व निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल. समाजाचा समतोल विकास होणार नाही. दोन. समाजाने शाळेला मदत केली नाही तर? उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही. शाळेच्या समस्या वाढत जातील. तीन. सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर? उत्तर, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना व शासनाला शक्य होईल. त्यांचा दर्जा चांगला राहील. त्याच त्या गोष्टींवर खर्च होणार नाही. त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल.